कथेचं नाव आहे खरे सौंदर्य कशात असते. एका हिरव्यागार डोंगरावर पाण्याने भरलेल्या एका तलावाजवळ अनेक रंगीबेरंगी फुलपाखरे राहत होती. त्यांना नेहमी आपले सौंदर्य, रंग आणि उडण्याची कला याचा फार अभिमान वाटायचा. ते दुसऱ्या छोट्या कीटकांवर हसत, त्यांना कमी लेखत. त्या जंगलात एक मोर राहत होता, सुंदर पण शांत. फुलपाखरे नेहमी त्याला म्हणत, तू इतका सुंदर असून सुद्धा सतत जमिनीवर चालतोस, आमच्यासारखं उडायला का नाही शिकत? मोर हसत हसत म्हणाला, सौंदर्याने नाही तर विचारांनी आणि कृतीने उंची गाठता येते. एके दिवशी मोठं वादळ आलं. आकाश भरून काळे ढग आले आणि जोरदार पाऊस सुरू झाला. फुलपाखरे वाऱ्याने भरकटून गेली. त्यांची पंख ओली होऊन ते उडू शकत नव्हती. त्यांना कुठेही आसरा मिळेना. तेव्हा मोराने आपले मोठे पिसारे उघडून त्यांना झाकले. त्या पंखांखाली फुलपाखरे सुरक्षित राहिली. वादळ शमल्यावर फुलपाखरे लाजली आणि मोराला धन्यवाद दिले. मोर म्हणाला, उडता येणं हेच शौर्य नाही, खऱ्या संकटात दुसऱ्यांना आधार देणं ही खरी उंची असते. खरे सौंदर्य हे केवळ रूपात नाही, तर आपल्या मनात आणि कृतीत असते. गर्व न करता सहकार्य करणे आणि संकटात इतरांना मदत करणे हेच खरे सामर्थ्य आहे. कथा आवडली असल्यास नक्कीच शेअर करा आणि गोष्टींचे मराठी विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.